शिव शिव उग्र जटाधर शंभो, शिव शिव श्री गंगाधर शंभो, शिव शिव कलिमलदाहक शंभो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला आणि आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओची खासियत म्हणजे अशी की आपण आलेले आत्ता शिखर शिंगणापूरला, फलटणपासून पुढं जे की आपला निंबळक नाक्याच्या पुढं जो स्टॉप असतो जो आपला कावडीसाठीचा, तो म्हणजे आपला हा कुठला तो आपला आंब्याच्या झाडाखालीचा भंडारा वगैरे असतो तेवाला. तर आत्ता इथं जागेवरती मी आलेले, आत्ता रात्री आलो होतो. आता आंघोळी वगैरे केलेले आहेत, मस्त उरकलं वगैरे, नाश्ता वगैरे केला आहे आणि आता म्हणलं व्हिडिओ काढून टाकू. तर व्हिडिओ आता कंटिन्यू बघा. तर आत्ता या व्हिडिओमध्ये आपण आपली कावड येते ते दाखवतो, भंडारा असतो तो दाखवतो मी. आणि नाही का आपला जो मुंगी घाट, जो मेन मुंगी घाटातला जो कावडीचा थरार असतो, हा त्याच्या साखळीने जी कावड चढवली जाते वरती घाटावरती, तर तो व्हिडिओ मी एक सेपरेट बनवून टाकतो. त्या व्हिडिओची नक्की वाट बघा. दोन तीन दिवस लेट होईल पण नाही का एक नंबर असं बनवून व्हिडिओ तो टाकतो. खूप छान व्हिडिओ असणार आहे, व्लॉग कंटिन्यू बघा. हा व्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळं आता हे दाखवतो तुम्हाला नाही का, म्हणजे आपलं काय म्हणतात ते भंडारा वगैरे आणि आपली जी कावड येणार आहे ते सर्व तुम्हाला दाखवतो मी. चालते तर मग आपली प्रथम मानाची कावड श्री संत तेले भूतोजी महाराज, प्रथम मानाची कावड पंचक्रोशी ही आपली कावड आहे. तर तिचं मी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि त्यानंतर भंडारा.